सोपं नाही अध्यक्ष महोदय. पंचवीस तारखेला जो गुन्हा दाखल झाला, हे सगळे शंभर ते शंभर पोलीस बावीस तारखेला येऊन थांबतात जळगावला अध्यक्ष महोदय. हा, आणि सगळे एस पी आणि वरिष्ठ अधिकारी सगळे थांबतात, शंभर शंभर पोलीस तारीख बावीस तारखेला थांब-, त्यांना खर्च केला कोणी अध्यक्ष महोदय? त्यांची बिलं आहेत कोणी दिलेली त्यांची, हे सगळं माहिती आलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय. हा, या सगळ्या माहिती दिल्यानंतर त्यांना इन्स्ट्रक्शन कोण देत होतं, त्यांचे सीडीआर तपासले पाहिजे अध्यक्ष महोदय, जेणेकरून जेणेकरून या सगळ्या गोष्टी पुढे कारवाई झाल्या. अध्यक्ष महोदय, विनंती एवढीच आहे, सस्पेन्शन पेक्षा आपल्याला हे सरळ सरळ या गोष्टी कोणातरी फसवण्याच्या दृष्टिकोनातून होत आहेत अध्यक्ष महोदय. मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण या संबंधित अधिकाऱ्यांना बडतर्फ करणार का, एवढा माझा प्रश्न आहे.
ठीक आहे, चला पुढे जाऊया आता.
अध्यक्ष महोदय, अशा केसमध्ये थेट बडतर्फ करता येत नाही, पण सस्पेन्शनची कारवाई केली जाईल. आणि मी आपल्या लक्षात आणून देतो की यातल्या ज्या मधल्या कडी आहेत त्या जे व्हिडिओ फुटेज या सभागृहात मी दिलं होतं, ज्याच्यावर सीबीआय इन्क्वायरी करते त्याच्यामध्ये ते आलेलं आहे. कारण हा एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. हे जे प्लॅनिंग तिथे केलं होतं त्या प्लॅनिंगचा एक भाग काय होता, तर ही रेड मारताना तेव्हाचे सदस्य आणि आताचे मंत्री गिरीश महाजन यांच्या विरुद्ध पुरावे तिथे प्लॅन्ट करा असं त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची इन्क्वायरी सेपरेटली त्याची इन्क्वायरी सेपरेटली सीबीआय करते आहे आणि याची इन्क्वायरी आपण करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारे राजकीय हस्तक्षेपाने, राजकीय आशीर्वादाने पोलीस जर, हो नक्की बिलकुल जेलमध्ये टाकू, जर राजकीय हस्तक्षेपाने एखाद्या सदस्याला खोट्या गुन्ह्यात टाकण्याचा प्रयत्न करत असतील त्या पोलिसांना जेलमध्ये देखील टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेही शोधून काढतो, त्याचे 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 मास्टर माइंड कोण हेही शोधून काढणार.
बोला.
माननीय गृहमंत्र्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतली, परंतु माझा एक प्रश्न त्याच्यामध्ये पुढे असा आहे की या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर ज्यांनी गुन्हा केला नाही अशा लोकांना अटक केली, त्याच्यानंतर त्यांनी अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टात जाऊन जामीन घेतली, जामीन घेतल्यानंतर त्यांना खंडणी मागण्यात आली आणि खंडणी मागितल्याचा गुन्ह्याचा देखील तपास सुरू आहे.
समारोप आता, समारोप
त्यामुळे त्यामुळे त्या त्या तपासाची काय स्थिती आहे आणि ही कारवाई जी काही कारवाई आहे याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कालमर्यादा निश्चित करावी अध्यक्ष महोदय, नाहीतर अध्यक्ष महोदय तारीखवर तारीख सुरू असते, किती दिवसात ही कारवाई होईल हे स्पष्ट आश्वासन माननीय मुख्य गृहमंत्र्यांनी द्यावं.
झालं आता. कुठे चर्चा? सात वाजून सत्तावीस मिनिटं झाली. कोण उत्तर देणार? उत्तर कोण देणार?
त्यांना पण बोला.
सन्माननीय सदस्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. त्यांना खंडणी मागण्यात आली होती, त्या संदर्भात तक्रार झाली, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग मिळालं, त्या आधारावर कारवाई झाली, संबंधिताला अटक देखील करण्यात आली.
किती नंबर?
त्यामुळे आता ती केस देखील त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि या केसमध्ये मी जसं सांगितलं, एक महिन्यामध्ये सगळी कारवाई मी पूर्ण करतो.
चला आता शेवटची, नाही नाही दहा नंबर नाही.